मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत आज शासकीय माध्यमिक आश्रमशाळा कोडीद येथे माजी विद्यार्थी मेळावा आयोजित करण्यात आला. गावातील नव्याण्णव टक्के स्थानिक शाळेचे विद्यार्थी आहेत, त्यामुळे पोलीस पाटील, सरपंच महोदय, ग्रामस्थ, तरुण मित्र, राजकारणी तथा पदाधिकारी मंडळी, समाजसेवक, नोकरवर्ग यांनी मेळाव्यासाठी उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाचे अध्यक्ष कोडीद गावातील लोकनियुक्त सरपंच कुमारी आरती पावरा लाभले. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर हिरा पावरा, रणजित पावरा व या शाळेतील अनेक माजी विद्यार्थी उपस्थित होते. शाळेतील जुनी आठवणी आणि कोणत्या अडचणींवर मात करून आम्ही या पदावर आहोत याची उजळणी डॉक्टर हिरा पावरा यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केली आणि शाळेतील मुलांना मार्गदर्शन केले आहे. Prabandhbhumi महाराष्ट्र न्यूजसाठी अजय भरसट, धुळे.
करून दाखवणार हे मी या शाळेच्या छताखाली बसून तुम्हाला उभा राहून तुम्हाला सांगतोय. आणि खरोखर आश्रमशाळा, मी तुम्हाला सांगतो, आश्रमशाळा आपल्या आदिवासी समाजासाठी अशी म्हणजे एक ध्येय म्हणजे ध्येय आहे किंवा शासनाने दिलेली एक वास्तू आहे किंवा आपल्याला स्वप्न उतरण्यासाठी ती आश्रमशाळा रूपी एक दिलं आहे, आपल्याला मंदिर दिलं आहे. त्याचं खरोखर आश्रमशाळेकडून खूप साऱ्या गोष्टी. आता बघा ना, मी इथून गेल्यानंतर.